दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ.
हे सगळा पसारा आहे मित्रांनो. आता इथे हे संपूर्ण घर आवरायचंय, तिकडं इकडं संपूर्ण रूम आवरायचं आहे. आता ही एक वॉल झालेली आहे, आता दुसऱ्या वॉलला सुरुवात करतो. इकडे हे पण खूप खराब आहे साव बाबा, इकडे एवढा कचरा आहे.
इकडे सरका ना पहिले हे थोडस.
हे इकडे आता हे कलर जातो का नाही हा मोठा प्रश्न आहे. तर घसून याला काढलेलं आहे.
दोन
अवतार बघा कसं झालेलं आहे.
ब्रश
Thank you.
हो, हा थोडा इथं सरकवा ना.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज संडे आणि हे पिकू आणि साऊचे करामती बघा. इकडं संपूर्ण भिंती त्यांनी असे कलरच्या करून ठेवलेलं आहे, पेन्सिल कलर. हे बघा, हे कोणी केलंय?
मिनी
का बरं केलंय असं इतकं खराब? इकडे खराब आहे आणि तिकडे बघू मला साऊची,
इथे एक आहे सावची आहे, ही सावची आहे
ही साऊची स्पायडरमॅनची आणि ही लबुबू डॉलची तुझी ना.
माझी डॉल.
हा हे बघा इकडं हे सर्व कलर पूर्ण भिंतींवरती असं पेन्सिलने आणि कलर पेनने करून ठेवलेलं आहे. तर आता आम्ही याला आहे ना कलर देणार आहे, व्हाईट कलर देणार आहे ना, बरोबर आहे ना?
हा
हा, मग आता कुठे जाणार आहे आपण
कलर गेला
कलर घ्यायला? आता आम्ही जाणार आहे आणि ही संपूर्ण रूमला आता आम्ही कलर देणार आहे. पिकू आहे, मी आहे, साऊ आहे आणि इकडं खूप सारा असा पसारा आहे.
स्टिकर लावले.
हे इकडे पण संपूर्ण असं काळा करून ठेवलेलं आहे. पिकू बघा कुठे झोपलेली खिडकीमध्ये. इथे कलर सर्व इकडे पेन्सिलने सर्व हे करून ठेवलेलं आहे. तर आता आम्ही याला कलर देणार आहे आणि संपूर्ण रूम संपूर्ण रूम एकदम छान बनवणार आहे ना.
आता काय मी
कसा बनवणार रूम?
सांग
कसा रूम बनवणार आहे? ते तिथे पण सर्व घाण करून ठेवलेलं आहे तुम्ही ते.
इथं
इथे बी हे बघा, इथे तर किती करून ठेवलेलं आहे बघा. कोणी केलंय ते?
मिनी मी केलंय
का भिंती रंगवायसाठी असतात का? ती कोणती कोणती डॉलची उशी ती बघू, कोणता डॉल आहे?
मी लबुबू लबुबू.
लबुबू डॉल. साऊची कोणती? स्पायडरमॅनची का? साऊची पण छान आहे रे, बघू मला थांब. दोन्ही पण ठेव सर बाजूला. छान आहे. तर मित्रांनो आता हे कलर सर्व घेतलेले आहे आम्ही कलर करण्यासाठी. पिकून हा छोटासा ब्रश पण घेतलाय, छोटासा आहे ना. आता याच्याने कलर देणार आहे का तू?
हा हा
हा, कसं देणार आहे कलर? असं ठीक आहे.
हा चला आता हा चला
आता जायचं का? चला आता, चला आता घरी जातो आता आम्ही.
दोस्तो, चला
तर मित्रांनो आता आम्ही कलर वगैरे आणलेला आहे, कलरचं काम आता चालू झालेलं आहे
हे माझ्या पप्पाने आणलं होतं.
हे.
हे छोटा हे माझ्या पप्पाने आणलं होतं.
आणि ते बघू तिकडे कलर बघू तिकडे कस हे कसं आहे काय दाखव. हे हा ब्रश आहे, या ब्रशने देणार आहे. तू कशाने देणार आहे कलर? छोट्याशा ब्रशनी. आणि मी याच्याने देणार आहे,
मी याच्यानी देणार आहे. मी याच्यानी देईन. मी याच्यानी देईन मी तर.
याच्याने. हा चला आता या आता पहिल्यांदा आम्ही आता हा पॉलिश पेपर आहे, या पॉलिश पेपरने पहिल्यांदा संपूर्ण वॉल आम्ही क्लीन करून घेणार आहे.
नको ना, थांब ना.
मित्रांनो इथं कलर द्यायला सुरू झालेला आहे. इकडे बघा पिकूचं पण, पिकूच्या मम्मीचं बघा काय चालू आहे बघा.
आता मी पेंट करते. मी करू का? मी मी कलर.
हे पिकू साव
सोडा.
मी नाही करणार.
थोडं अजून थोडंसं हे करावं लागेल हं. पाणी टाकावं लागेल.
हा, मी करणार.
मित्रांनो हे बघा इथं कलर द्यायला सुरुवात झालेली. हे रोलरने असा कलर दिला का एवढा व्यवस्थित डार्क बसत नाही, ते घसावं लागेल माझा अंदाज, हे जात नाही. हे बघा पिकूचं बघा, पिकूचं कलर काम नाही.
डबल कलर द्या
अंकल द्या ना. अंकल द्या ना. आता मी संपला आता मी देईन ना. द्या. द्या.
तू दे साव देते आता.
आता आम्ही दोघं कलर देतोय. हरा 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 हरा.
व्हेरी गुड. कोणता कलर आहे तो?
येलो.
येल्लो आहे.
वा. आता मी बॉईज देतोय दोस्तो.
दोस्त ब्रश देतोय.
हो काय बरं बोलती चालले बा.
तू काय करतोय तिथं? हे बघ माझे हात बघ कसे झाले, हे बघ.
माहित माहित
हे बघा.
ये मम्मी माझ्यावर नका दे. आता मी कलर देऊ लागली. हा मी कलर लागली. आता मी कलर देऊ लागली दोस्तो.
देते.
देते मी देते मी कलर देऊ लागली होती मी. आता वरती खाली. ए पप्पा,
सरक ना.
ए बाबा, माझ्या बसले नको लावू. आता मी पेन टाकली हूँ. पाहुणे काय करते माझी काय करते बघा. आता मी बी काय करते दोस्त दोस्त हला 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 पानी में डुबा. अंकल जी आता
कोणता?
तर ग- मला देतो.
मित्रांनो, वॉल ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेली आहे. थोडं थोडं पॅचेस बाकी आहे, त्याला परत एक राऊंड द्यावा लागेल, पण ऑलमोस्ट फिनिश आहे. कसा वाटतोय कलर?
छान वाटतंय, छान वाटतंय,
कसा वाटतोय पिकू? छान आहे. साऊ कसा वाटतोय?
छान
तू काय करतोय?
कलर
इकडे दाखव मला तोंड.
झालाय, चला. आता वर चढून फक्त एकदा हात देऊन टाका मला.
होता बा.
ऑलमोस्ट फिनिश आहे. तिकडे वरती ना, तिथे वरती जरा व्यवस्थित द्यावं लागेल आणि ह्या कोपऱ्यामध्ये जरा व्यवस्थित करावं लागेल.
हा
ओके आहे ना? हा कलर छान आहे का? बघू तोंड दाखव, नाकावरती कर, थांब, नाकावरचा कलर दाखव.
अजून कलर बा.
हे बघा, नाकावर सर्व कलर आहे.
कुठे आहे मम्मी? ये मम्मी,
मित्रांनो, फायनली एक वॉल कंप्लीट झालेली आहे आमची.
हे बघा, हो, हे बघा,
मी पाण्यात घेतला.
पॅचेस वाटताय, त्याला डबल डबल कलर द्यावा लागेल, पण मग छान दिसतंय.
ओय,
हम्म पहिल्यापेक्षा जरा खूपच छान दिसतंय. छान दिसतंय ना साऊ?
हा दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ
हे सगळा पसारा आहे मित्रांनो. आता इथे हे संपूर्ण घर आवरायचंय, तिकडं इकडं संपूर्ण रूम आवरायचं आहे. आता ही एक वॉल झालेली आहे, आता दुसऱ्या वॉलला सुरुवात करतो. इकडे हे पण खूप खराब आहे साऊ बाबा, इकडे एवढा कचरा आहे.
हो हो, इकडे सरका ना पहिले हे थोडस.
हे इकडे आता हे कलर जातो का नाही हा मोठा प्रश्न आहे. तर घसून याला काढलेलं आहे.
दोन
अवतार बघा कसं झालेलं आहे.
मी बाबा
ब्रश ब्रश हो, हा थोडा इथं सरकवा ना.
Thank you. रूमला संपूर्ण कलर देऊन झालेला आहे. आता हा सगळा पसारा आवरायचं काम चालू आहे, हे असं काहीतरी जुगाड करून. आता हे संपूर्ण पुस्तक आहे, ते संपूर्ण पुस्तक तिकडे ते काय जे एवढं संपूर्ण व्यवस्थित आवरून ठेवायचं. आता बघत राहा. अं, साफसफाई करताना मित्रांनो सर्व बुक्स काढलेले होते. हे माझं काही बुक्सचं कलेक्शन आहे, ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. The quick and easy way to effective speaking, Rich Dad Poor Dad, त्याच्यानंतर धन संपत्ती का मनोविज्ञान, बुद्धाने त्यांचा धम्म. तर खूप चांगलं चांगलं कनेक्शन कलेक्शन आहे. स्टोरी ऑफ तेनाली रमन, खूप सारे आहे अजून, खूप सारे बुक्स आहे. आता ते व्यवस्थित अरेंज करायचं काम चाललेलं आहे. एवढे अजून जीवनात यशस्वी कसे व्हावे, ग्रामर ऑफ डेमोक्रेसी, एवढं सर्व पुस्तक आहे. मित्रांनो, हे माझं गिटार आहे कॉलेज टायमिंगचं. त्या टायमिंगला मला खूप आवड होती हे शिकण्याची, भरपूर शिकलो होतो, पण मग आता ते जरा खराब झालेलं आहे टोन वगैरे, पण माझी आवड होती म्हणून मी घेतलेलं होतं ते.
माझी आपण
पिकू, तू शिकशील ना हे गिटार?
हा
आवडतं ना तुला?
ते आता त्याचं टोनिंग बिघडलेली आहे आता. खूप दिवस झाले, म्हणजे खूप म्हणजे खूप वर्ष झाले मी ते ठेवून दिलेलं, पण अजून पण जसंच आहे तसंच एकदम नवीनच आहे. माझी आवड आहे म्हणून मी घेतलेलो होतो. आता माझी अशी इच्छा आहे का पिकून ते शिकावं, पण बघू आता काय करतंय. हो की नाही पिकू? ठेवून देतो परत.
नका ना, इथंच लावून द्या ना, इथंच लावून द्या ना.
तर मित्रांनो, फायनली कलर आणि साफसफाईचं काम संपूर्ण कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण दिवस लागला, अंधार पडलेला आहे बाहेर.
इथं माझं सामान ठेवलंय.
अं, सर्वच व्यवस्थित अरेंज झालेलं आहे. वरती पण बघू शकताय, बुक्स सगळे व्यवस्थित अरेंज केलेले आहे. इथे पिकूचं कपाट ठेवलेलं आहे. इथे पिकू आहे, साऊ आहे. या याला पण आता कलर छान बसलेला आहे. व्हाईट कलर पण आपला एकदम फ्रेश दिसतोय.
मला हा पसंत आहे, हा नाही पसंत आहे, फक्त हा पसंत आहे.
बघा सर्व व्यवस्थित. कौन सा पसंद नहीं आया? सिर्फ व्हाइट वाला पसंद आया और येलो वाला नहीं पसंद आया?
हा नहीं, मुझे मुझे येलो बोलले.
और तुम्हें कौन तुम्हें कौन सा पसंद? तुम्हें येलो पसंद आया?
हा,
अच्छा. आता संपूर्ण व्यवस्थित अरेंज झालेलं आहे. खूप छान वाटतंय, फ्रेश पण वाटतंय. सगळं व्यवस्थित अरेंज केलेलं आहे. तिकडे कबड आहे, तिथे कॅलेंडर आहे, इथे
माझी खेळणी बाबा डंडा डंडाले
स्वतः माझा फ्रेम फ्रेम फोटो आहे.
इथं हे सगळं खराब.
छान दिसतंय सर्व.
हे इथं माझं सामान आहे पुढचं.
फ्रेश वातावरण आहे, सगळं काही छान झालेलं आहे. म्हणजे अं, बाहेरचं वातावरण पण चांगलं आहे.
या बा, इथं माझं खेळणी.
आणि इथे पिकूनी ना तिचं अरेंज केलेलं आहे. अं, तिचा टेलिफोन आहे आणि स्टडीसाठी तिने ते अरेंज केलेलं आहे तिथे. हो ना?
हम्म.
हो.
आता मी सगळं आता खूप पुढे इथं माझी.
तर चला बाय मग.
आंघोळ करावा.
Bye bye Bye.
Bye bye bye. Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.